नमस्कार, मी फरझाना मोहम्मद इकबाल डांगे. तसा पाहायला गेला तर हा प्रवास सोपा नव्हता. एक लग्न होऊन आल्यानंतर घर, संसार एवढ्यापुरतंच माझं जीवन सीमित होतं. पण म्हणतात ना की माणसाच्या जीवनामध्ये काही घडामोडी घडतात, तसंच काही घडलं असं आणि मी स्वतः आर्थिक सक्षम व्हायला पाहिजे हे डोक्यात ठेवून मग मी मुलांना मराठी हिंदी शिकवायला सुरुवात केली. तीन वर्ष एअरपोर्ट, सांताक्रूज एअरपोर्टला मी सर्व्हिस केली. आणि मग असं करत असताना काही अनुभव आले असे की जे कॉलेजमध्ये मी काही लिहित होते तसं मी सहज एका स्पर्धेमध्ये भाग घेतला. ती मैत्री संस्था म्हणून होती दोन हजार सहाला मला वाटतं, आणि त्या स्पर्धेमध्ये माझी संसार ही कविता मी तिथे सादर केली. आणि आश्चर्य असं की चाळीस लोकांमध्ये माझ्या त्या कवितेला प्रथम पुरस्कार मिळाला. आणि मला असं वाटलं की मी लिहू शकते, जे कॉलेजमध्ये मी लिहायचे. आणि बसून मी ते महिलांच्या जवळजवळ शंभर एक कविता लिहून काढल्या. हुंदका हा काव्यसंग्रह त्याच्यावर माझा निघाला आणि साहित्यिका म्हणून माझी सुरुवात झाली. मग वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये जाणं, भाग घेणं, बक्षीस मिळवणं, जवळजवळ अठ्ठावीस बक्षिसं मला कवितांना त्यावेळेस मिळाली. आणि तिथे जे दादर शाखेचे अध्यक्ष होते सुनील सावंत सर, ते अध्यक्ष होते आणि त्यांचा कालावधी संपत होता. आणि मी जवळजवळ दोन हजार सात पासून कोकण मराठी शाळा साहित्य परिषदेशी जोडली गेले होते. आणि ते मला प्रत्येक साहित्य संमेलनात म्हणा किंवा कुठल्या काव्य स्पर्धेमध्ये म्हणा, जिथे जे काव्य स्पर्धा होत असतील किंवा काव्य संमेलन होत असतील तिथे मला ते ऐकत होते. मग ते मला सहज म्हटले, फरझाना तुम्ही अध्यक्षपदासाठी का अर्ज भरत नाही, म्हण मला जमेल का, तर मी तुम्हाला सगळं शिकवेन म्हणे. मग आमचं ते त्यावेळेस मी तो अर्ज भरला आणि नशिबाने मी दादर शाखेचे अध्यक्ष झाले. आणि तो तीन वर्षाचा कालावधी इतका माझा चांगला गेला, कारण माझे जे सहकारी होते आम्ही मिळून सर्व कार्यक्रम ठरवत होतो, मोठमोठे कार्यक्रम केले, पुस्तकं प्रकाशन केली, त्यावेळेस अनेक अनेक कार्यक्रम घेतले. मला तर आठवतो की एका आमच्या सभासदांनी मला एवढं मोठं पत्र लिहून दिलं की प्रथम आम्ही पाहतोय की या पद्धतीची अध्यक्ष आहे की जी सर्व म्हणजे खुर्ची ठेवण्याची सुद्धा कामं करते. असा तो माझा प्रवास सुरू झाला. पण तो प्रवास चालू असतानाच मग काही वर्षांनी माझं म्हणजे कुठल्याही परीक्षक म्हणून मला बोलवू लागले, शाळांमध्ये मी जाऊ लागले आणि माझ्या असंही लक्षात आलं की माझ्या कविता लोकांना खूप आवडतात. मग मी त्यावर एक कार्यक्रम बसवला, जवळजवळ दीड तासाचा महिलांसाठी तो कार्यक्रम होता, सत्य अनुभवले काव्यात. त्याचे मी पन्नास एक कार्यक्रम केले महिला मंडळांमध्ये. आणि माझ्या त्या हुंदका या काव्यसंग्रहाला इतका चांगला प्रतिसाद मिळाला, मला दुसरी आवृत्ती काढावी लागली. तो हुंदका हा काव्यसंग्रह विकला गेला.
असं करत असताना अचानक एके दिवशी मला maharashtra शासनाचा माझा दुसरा काव्यसंग्रह सुद्धा प्रकाशित झाला, इमान मातीशी. सांगलीला जे मुस्लिम मराठी साहित्य संमेलन झालं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगले मोठमोठे तिथे आले होते पाहुणे वगैरे. असं माझा हा साहित्याचा प्रवास चालू असताना अनेक लेख लिहिणं, ललित लेख लिहिणं, कधी कथा लिहिणं, कधी कविता पाठवणं, स्पर्धेला पाठवणं हे माझं चालू होतं. फक्त पुस्तकं मी काढत बसले नाही, पण दुसरं माझं साहित्याची वाटचाल सुरूच होती. आणि अचानक मग मला मराठी भाषा सांस्कृतिक मंडळाकडून एके दिवशी फोन आला की तुमची मराठी भाषा सांस्कृतिक मंडळावर नेमणूक केली जात आहे. दोन हजार अठराची गोष्ट. हे सुद्धा माझ्यासाठी खूप गॉड गिफ्ट असल्यासारखंच होतं. फक्त मी करत होते आणि त्याची दखल म्हणजे शासन सुद्धा घेत होतं असं मला जाणवलं. आणि त्यानंतर मग त्या तिथे नेमणूक झाल्यानंतर मला खूप चांगले चांगले असे वेगवेगळ्या संमेलनाला जावं लागलं, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवू लागले. असा हा प्रवास चालू असताना अचानक गेल्या वर्षी जे अखिल भारतीय मुस्लिम साहित्य संमेलन झालं नाशिकला, तिथे मला कवयित्रींचं अध्यक्षपद मिळालं. ते अध्यक्षपद भाषण माझं खूप गाजलं तिथे. आणि त्यानंतर मग माझा हा प्रवास जो अखिल भारतीय मुस्लिम साहित्य संमेलन राज्यस्तरीय राज्यस्तरीय पहिलं मुस्लिम साहित्य संमेलन त्याचं अध्यक्षपद मला मिळालं. आणि हा तो प्रवास माझा तिथे येऊन थांबला. आणि ते संमेलन खूप छान झालं, भाषणही खूप सुंदर झालं. तिथे दहा पेपर मी त्याची नोंद घेतली.